राज्य सरकारनं मागच्या काळामध्ये नवीन एसटी बस खरेदी केल्यात, खरेदी नाही दोस्तांनो केल्या, भाड्याने घेतल्यात. आणि एसट्या कुणाच्या आहेत माहित आहे? बऱ्यापैकी आमदारांच्या एसट्या आहेत. त्यांचं भाडं ठरलेलं आहे. 10 सीटा असल्या तरी सांगली मुंबई, कुरुंदवाड मुंबई, कुरुंदवाड पुणे भाडं ठरलेलं आहे. 5 सीटा असल्या तरी बी तेवढंच भाडं आणि 40 सीटा असल्या तरी तेवढंच भाडं. कुठनं पैसा चाललाय? सरकारच्या तिजोरीतनं. कुणाच्या खिशात चाललाय? एसटीला ठेका ज्यांनी दिल्यात गाड्या त्यांच्या खिशात. कुणाचे ठेके आहेत? आमदारांचेच आहेत. एवढी 23 तारीख होऊन दे, कुणा कुणाच्या घरात किती किती भाडं चाललंय बघूया. या गोष्टी दोस्तांनो आपल्याला माहित नाहीत. हा उल्हास पाटील आमदार असताना परिवहन मंत्री दिवाकर रावते होते. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कन्यागत पर्व यायला लागले म्हणल्यानंतर सगळ्या नवीन बसस्थानकांना ताकदीनं निधी दिला. नुसता निधी नाही दिला, तब्बल 25 नवीन गाड्या सरकारच्या तिजोरीतनं खरेदी करून दिल्या. त्या महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या होत्या. आम्ही घर नाही भरलं. आज एसटी मधल्या कर्मचाऱ्यांची अवस्था बघा. ड्रायव्हर कंडक्टरना पगार नाही. एसटीचे लोक आंदोलन करतात. आतापर्यंत जवळजवळ 126 एसटी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या. 1-2 आत्महत्या झाल्याशिवाय त्यांचे पगार मिळत नाहीत. काल परवा दिवाळी झाली, 5,000 रुपयाचा ऍडव्हान्स असायचा, बोनस असायचा. 15,000 रुपयाचा ऍडव्हान्स आणि 5,000 रुपयाचा बोनस मिळाला का यंदा? तिकडे एसटी कर्मचारी आत्महत्या करायला लागलेत, शेतकरी आत्महत्या करायला लागलेत, दवाखान्यात जायला पैसा नाही, प्रदूषण वाढलंय.